गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी भाजपात विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि Dhairyashil मोहिते पाटील यांच्यात मोठी रस्सीखेच सुरू असल्याची चर्चा होती. मात्र खासदार निंबाळकर हे उमेदवारीबाबत निश्चिंत असल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. काल खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार Jaykumar Gore हे एका कार्यक्रमानिमित्त एकत्र असतानाच भाजपकडून निंबाळकर यांच्या उमेदवारीचे वृत्त आले. यावेळी आनंद व्यक्त करताना आमदार Jaykumar Gore यांनी खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारास विरोध करणाऱ्यांना मोलाचा सल्ला देखील दिल्याचे दिसून आले.
Maharashtra च्या पहिल्या यादीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं तिकीट आज घोषित झालेलं आहे. याचा मी मनापासून भारतीय जनता पार्टीचं शीर्ष नेतृत्वाचं, मोदीजींचं, अमितभाईंचं, नड्डाजींचं, खास करून देवेंद्रजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एका कर्तृत्वाला न्याय दिलेला आहे आणि येणाऱ्या आणखी 5 वर्षासाठी या विभागाचं खासदार म्हणून काम करण्याची संधी आदरणीय दादांना दिलेली आहे. दादांच्या तिकिटासंदर्भात आपण जो विचारलं की अनेक लोकांनी विरोध केला, तर माझं म्हणणं आहे की शेवटी लोकशाहीमध्ये तिकीट मागण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. त्यांनी तिकीट मागितलं, तो त्यांचा अधिकार होता, त्यामुळे त्याच्या बाबतीत कुठलंच गैरकाम नव्हतं. त्यांना वाटलं खासदार व्हावं, त्यांना वाटतं की मला तिकीट मिळावं, त्याच्यामध्ये काही गैर नाही. आता भारतीय जनता पक्षाचे सैनिक म्हणून ते आणि आम्ही सगळे मिळून हातात हात घालून काम करू. त्यामुळं कुणी विघ्न आणली, कुणी काय झालं तरी पक्षातल्या माझ्या सहकाऱ्यांचा अधिकार होता तिकीट मागायचा, तो त्यांनी मागितला. आता पक्षाने घेतलेला जो निर्णय आहे ते सगळ्यांना मान्य होईल आणि सगळे मिळून आम्ही माढ्याचा खासदार भारतीय जनता पक्षाचा निवडून येण्याचा प्रयत्न करू. पक्षाच्या बाहेरच्याही काही मंडळींनी तिकीट मिळू नये अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. यांनाही माझं सांगणं आहे की आता तिकीट मिळालेलं आहे, आता या गंगेत सामील व्हावं. आता बाहेर फार इकडे तिकडे पळायचा प्रयत्न करू नये, कारण काही कुठेही गेला तरी आपल्याला याच वाटेनं गेला तरच यश मिळेल, अन्यथा आपल्याला यश मिळणार नाही. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी तिकीट मिळू नये म्हणून प्रयत्न केलं, माझं तर म्हणणं मगाशी मी बोललो की आम्हाला दृष्ट लागू नये याची काळजी घेतली आणि म्हणून मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो की आपल्या प्रयत्नाला यश आलं आणि रणजित दादांना पुन्हा भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळालेलं आहे. त्यामुळे हा दिवस, हा क्षण कुणावर टीका करण्याचा नाही, हा क्षण हा मिळालेला तिकिटात जबाबदारी आपल्याला मिळालेली आहे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी प्रचंड मेहनत केली पाहिजे आणि तसा संकल्प आपण आजच्या दिवशी करू. आणि रणजित दादांना मनापासून शुभेच्छा देत असताना, माझ्या मित्राला मनापासून शुभेच्छा देत असताना, माझ्या भावाला मनापासून शुभेच्छा देत असताना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षानं जी संधी दिली त्या पक्षाचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी माढ्याच्या जनतेच्या वतीनं, फलटण असेल, आमचा मान खटाव असेल, माळशिरस असेल, किंबहुना सांगोला असेल, माढा असेल, करमाळा असेल, या सगळ्या जनतेच्या वतीनं भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वाला आमचा सगळ्यांचा शब्द आहे की आम्ही भारतीय जनता पक्षाचे सैनिक जी जबाबदारी आणि जो विश्वास तुम्ही आमच्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ करू आणि मागच्या वेळी जेवढं लीड होतं त्याच्या तिप्पट लीड घेऊन रणजितदादा माढ्याचे खासदार होतील अशा पद्धतीचा विश्वास व्यक्त करतो.